जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अर्चना राजेंद्र कावलकर, माणिकवाडा यवतमाळ, विभागीय अध्यक्षा, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र. मी आज आपल्यासमोर छोट्या छोट्या बालमित्रांसाठी घेऊन आलेली आहे पावसाची गोष्ट. गोष्टीचे नाव आहे चिंकी आणि पावसाळी साहस. चिंकी ही खूप उत्साही आणि गोंडस मुलगी होती. तिला निसर्ग खूप आवडायचा. पक्ष्यांचे आवाज, बागडणारे फुलपाखरं, बहरलेली फुले व झाडे असे निसर्गात असणारे सर्व काही तिला खूप आवडायचे. विशेषतः तिला पाऊस खूप आवडायचा. एके दिवशी ती शाळेतून घरी परत जात होती, तेव्हा आकाशात ढग जमा झाले होते आणि ढगांचा गडगडाट सुरू झाला. चिंकीच्या मित्रमैत्रिणींनी घरी धाव घेतली, पण चिंकी थांबली. तिच्याकडे छत्री नव्हती. छत्री जरी तिच्याकडे असती तरी तिला पावसामध्ये भिजायला, ओलं व्हायला तिला खूप मजा आली असती. पहिला थेंब तिच्या गालावर पडला आणि ती हसली. दुसरा थेंब केसांवर आणि तिने आपले हात पसरले. थोड्याच वेळात ती नाचू लागली, बागडू लागली. पावसाच्या थेंबाबरोबर मस्त लयीत रस्त्यावर साचलेल्या पाण्यात उड्या मारत ती पुढे जाऊ लागली. बेडूक ओरडत होते. चिमण्या पंख पसरून पावसात खेळत होत्या. ते बघून तिला खूप आनंद झाला. अशातच बालमित्रांनो, काय झालं असेल माहिती आहे का? अचानक आकाशात इंद्रधनुष्य उमटलं. चिंकी थांबली. आकाशाकडे बघत म्हणाली, तू खरंच जादूगार आहेस पावसा. घरी गेल्यावर आईने तिला पाहिलं. ओलं अंग, भिजलेले केस, पण चेहरा आनंदाने चमकत होता. आईने काहीही न बोलता तिच्यासाठी गरम दूध केलं आणि तिला गरम गरम आणून दिलं. आई तिला रागवली नाही, कारण तिच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. चिंकीने आईला घट्ट मिठी मारली. हे बघून आईने चिंकीला विचारलं, आज काय शिकलीस ग? यावर बालमित्रांनो, चिंकीने काय उत्तर दिलं असेल बघा. चिंकी म्हणाली, आई, आनंद हा खूप साध्या गोष्टीत असतो. पावसात भिजणं म्हणजे खूप मोठं साहस आहे की नाही? यावरून आपल्याला हे शिकायला मिळालं, निसर्गात आनंद शोधणं ही खूप मोठी कला आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप सुख दडलेलं आहे. निसर्गामध्ये अद्भुत सौंदर्य आहे, जे आपल्याला आनंद आणि प्रेरणा देऊन जाते. म्हणून बालमित्रांनो, निसर्गाचे संरक्षण करणे म्हणजे पर्यावरणाचे संरक्षण करणे, जे आपल्या सर्वांसाठी आवश्यक आहे. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री. आमच्या Savitri News India channel ला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.